नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांचा आपण पॉडकास्ट घेणार आहोत. तर त्यांची पूर्ण लाईफची जर्नी आज आपण ऐकणार आहोत. लहानपणापासून ते आत्तापर्यंत त्यांच्यासोबत जे काही अनुभव घडलेले आहेत ते आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव Bharat Kate.
बरं, काय काय तुमच्याबरोबर घटना घडल्या होत्या आणि लहानपणापासून ते आत्तापर्यंत काय काय कशा कशा घटना घडल्या होत्या?
लहानपणापासून म्हणजे तर माझं आहे ना पहिल्यापासून म्हणजे भूत किंवा भूतांवर विश्वास होता, पण मला त्यांचा अनुभव कधी आला नव्हता. म्हणजे एक मी तुम्हाला लहानपणीचा किस्सा सांगतो. मी ज्या टायमाला 10-12 वर्षाचा असेल, माझी आत्या त्यांचे सासरे हे मांत्रिक होते. तंत्र मंत्र नाही का त्यांना माहिती होतं. आणि आम्ही त्यावेळेस म्हणजे लहानपणी मी आत्याकडे जायचो सारखा. तर एक दिवशी मी असंच सकाळचं त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्यांच्या इथे एक माणूस बसला होता. त्याची फॅमिली होती पूर्ण. आणि म्हणजे तो जवळजवळ अर्धवट शुद्धीमध्ये किंवा अर्धवट बेशुद्ध अशाच अवस्थेत होता. त्याला जवळ पाणी मारूनच तोंडावर आणलं होतं. मग त्याचा किस्सा म्हणजे असा होता की तो आदल्या दिवशी रात्री 9 ते 10 वाजता माझ्या आत्याच्या घरी आला होता. त्यांनी विचारलं की बुवा तुकाराम शेठ कुठे गेले, तुकाराम भाऊ कुठे गेले? तर मग ते आत्या माझी बोलले की ते नदीवर असतील. तर त्यांच्या घरापासून जवळ 100-200 मीटरचं अंतर असेल ते नदी किंवा स्मशानभूमी ते एकत्रच होतं. तर मग त्यावेळेस मग ते व्यक्ती गेला तिकडं, पण तो काय रात्रभर घरी आलाच नाही त्यांच्या. त्यानंतर माझ्या आत्याचे सासरे वगैरे घरी येऊन जेवले, झोपले. त्यानंतर सकाळी त्या व्यक्तीच्या घरचे आमच्या आत्याच्या घरी शोधायला आले की बुवा तुमच्या घरी आले होते ते, तर काय ते अजून आले नाही. आणि त्यावेळेस मी नेमका सकाळच्या 10-11 वाजता तिकडे गेलो होतो. तर मग त्यानंतर म्हणजे त्या लोकांनी शोध वगैरे करून त्याला ते तिकडे गेला होता नदीवर, तर तो एका झुडपामध्ये बेशुद्ध पडला होता. तर मग त्याला त्यांनी शुद्धीवर आणल्यानंतर घरी आणला. मग त्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की बुवा मी रात्री गेलो होतो असं असं 9-10 वाजता नदीवर, की मित्राला बघायला तो काय करतोय किंवा काय असेल काय, त्यासाठी त्याला भेटायला गेलो होतो म्हटलं.
तर तो म्हटला की हा भूतांना जेवण चारत होता. म्हणजे आपण कसं निवद चारतो, म्हणजे तो असा तो चेंड्या ये गोट्या ये असं ते जसं काही निवदाचे प्रकार असं फेकायचा आणि तो हवेतल्या हवेत त्या आकृत्या खायचा तो निवद
म्हणजे ते डायरेक्ट हवेमध्ये असे उडवायचे का?
उडवायचे हवेमध्ये आणि ते असं खायचं. आणि ते ह्या माणसाने बघितलं तसा तो बेशुद्ध पडला. त्यानंतर त्याला सकाळी तो शुद्धीवर आणला. म्हणजे त्यामुळं कसं भूतं असतात हा माहिती होतं मला, पण मला कधी अनुभव नव्हता. म्हणजे लग्नाच्या आधीपर्यंत, म्हणजे आपण कसं म्हणतो की बाबा लग्नाच्या आधी कधी पार्टी करायचं झालं, मित्रांच्या नाही का पार्टी, कधीतरी पार्टीचा बेत केला की त्यावेळेस म्हणजे कसं होतं, घरच्यांना कळायला नाही पाहिजे, कुठं आजूबाजूला बिअर बारमध्ये किंवा चायनीज वगैरेमध्ये बसलेलं कुणी पाहिलं तर घरी कळलं आणि मार खायला लागेल.
बरोबर.
तर मग त्यावेळेस आमचे ते मला कॅरमचा नाद होता त्यावेळेस. म्हणजे कॅरम हाऊसमध्ये तुम्हाला सांगतो की स्लम एरियातली लोकं असतात, मिडल क्लास लोकं असतात, हाय क्लास पण लोकं असतात. तर त्यामुळं ते कॅरमच्या ह्याच्यामध्ये मग आमच्या एकदा पार्टी करायचं ठरलं. बरं त्यात म्हणजे प्रकार तो एक जण म्हटलं की बाबा, मी म्हटलं असं असं त्याला की बाबा आपल्याला घरी कळलं नाही पाहिजे अशी जागा निवड. तर तो म्हणला अशी एकच जागा आहे, स्मशानभूमी. तर मग आम्ही 5-6 जण म्हटलं, एकमेकाच्या तोंडाकडे पाहिलं, ठीक आहे म्हटलं, स्मशानभूमी तर स्मशानभूमी. तो म्हणला 8 नंतर तिकडं कोणी येत नाही. आणि मग तो म्हटला मी माझ्या घरनं सगळं बनवून आणतो. तर मी म्हटलं की बाबा मला, मी म्हटलं बियर घेईन मी, तर मी ते बियर घेईन म्हणलं. आणि म्हणलं मला बांगडा फ्राय आण. तर मग एक जण म्हटला की मला अंडा बॉईल पाहिजे, एक जण म्हटला मटन मसाला पाहिजे, म्हणजे कोण म्हटलं चिकन मसाला पाहिजे. म्हणजे हे सगळे प्रकार, म्हणजे आपण कसं म्हणतो की जे आपल्याला अजूनही मटन वगैरे आणायचं झालं की घरचे आपल्या बॅगमध्ये नाही का खिळे वगैरे किंवा
कांदा,
कांदा, कोळसा वगैरे हे देतात किंवा तुम्ही तिथनं येताय भूतबागा येऊ नये म्हणून.
कोळसा.
पण आम्ही अक्षरशः ना हे बियर, म्हणजे आपण म्हणतो दारूचे प्रकार, बियर, विस्की, रम, काही जर देशी ताडी पिणारे पण होते, ते सगळे प्रकार, मटणाचे, माशाचे, नॉनव्हेजचे सगळे प्रकार आम्ही ते बसून स्मशानभूमीत खाल्ले. आणि म्हणजे कसं की एक जर म्हटलं राव इथं हे स्मशानभूमीला कोपऱ्या कोपऱ्याने बसताना ना खूप म्हणजे नाही कोणी स्मशानभूमीतून कोण थुकलेलं असतं किंवा कोण काय कचरा असतं असं वगैरे, पण इथं लय घाण आहे. तर मग आमचा एक एक पेक झाला होता.
तर आमच्यातला एक मित्र म्हणला, ते लय घाण आहे, तर मग काय करणार आता, कुठे जाणार? पण तिथं स्वच्छ आहे.
म्हणजे जिकडं जाळतात तिकडं,
हां, तो म्हटलं तिथं स्वच्छ आहे की एकदम स्वच्छ आहे. मग सगळे आम्ही एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागलो की म्हटलं राव तिथं तर बसायचं. तो मग येतं एक एक पॅक झालं तर मग सगळे चला म्हणले बसू. तर आम्ही अक्षरशः आहे ना ते सगळे पदार्थ घेऊन, म्हणजे आपण म्हणतो मटण, मासे, चिकन, अंडी, बियर, विस्की वगैरे रम, सगळे पदार्थ घेऊन आम्ही तिथं बसून तिथं खाल्ले आहे. पण म्हणजे आम्हाला कधीच अनुभव नाही आला ह्या भूता वगैरेचं नाही का, म्हणजे मला तरी नाही आला, काहीच नाही, त्रास नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे काय त्रास वगैरे झाला नाही?
आपण म्हणतो ना, पण मला तसा काही त्रास झालाच नाही. पण ज्यावेळेस माझं लग्न झालं, म्हणजे लग्नानंतर 7-8 महिन्यांनी, म्हणजे 1 वर्षांनी म्हणा, 2005ला लग्न झालं माझं. 2006ला बायको माझी गरोदर होती. तर आपल्याकडे कसं असतं की पहिलं बाळंतपण माहेरी असतं.
बरोबर.
तर मग ते 7व्या 8व्या महिन्यामध्ये, मला ॲक्च्युअली माहीत नाही 8वा का 9वा महिना होता. तर मग ते सासू आमची न्यायला आली तिला, मग तिला बाळंतपणाला घेऊन गेले. तर बाळंतपणाला घेऊन गेल्यानंतर मग ती गेल्यानंतर एक 4-5 दिवसातच मी ऑफिसला असताना मला एक फोन आला की तिचा चुलता वारला. पण मग चुलता वारला तर मग तिचं जरा जास्त अटॅचमेंट होती चुलत्याबरोबर. म्हणजे कसं माझा सासरा आणि तिचा चुलता, म्हणजे ते जुळे भाऊ होते आणि त्यांना त्या चुलत्याला मुलबाळ नव्हतं काय. ह्या तिघी बहिणी आणि एक भाऊ होता त्यांच्यात. तर ही लहानपणापासून म्हणजे चुलत्याबरोबरच राहिले, चुलत्याच्या घरातच राहिले, एकत्रच वाढले, त्यांच्याच घरात वाढले ते.
एकत्र वाढले.
आणि त्यांनी ॲक्च्युली तिला दत्तक पण मागितली होती, पण सासरे काय म्हणले, बाबा तुला अशी सांभाळायची तर सांभाळ, पण मी तुला काही लिहून देणार नाही ना. मग त्यानंतर मग ती लहानपणापासून त्यांच्याकडे राहिल्यामुळं तिला त्यांचा अटॅचमेंट जास्त होती, लळा जास्त होता. आणि ते जसं ते वारल्यानंतर कळल्यानंतर तिला सगळ्यांनी सांगितलं की बाबा तू येऊ नकोस स्मशानभूमीवर नाही का. ती म्हणली मी येणार. आणि मग ते झाल्यानंतर मग मी ऑफिसवरनं आलो, मी हाफ डे काढून आलो, ते मैतीला गेलो. ते जवळजवळ 4 वाजेपर्यंत झाला कार्यक्रम. 4 वाजल्यानंतर मग ते त्यांच्या घरी गेले आणि मग माझी सासू पण मला म्हणले तुम्ही पण चला आंघोळ वगैरे करून तुमच्या घरी जावा.
मैतीचा वगैरे जो काय कार्यक्रम असतो तो सगळा झाला का?
हो, 4 वाजेपर्यंत ते उरकलं सगळं.
मग जी तुमची वाईफ होती की जे हट्ट करत होती की मला जायचं म्हणून, तर ते गेलते का तिकडं?
गेल्या होत्या. म्हणजे कसं झालं, ती गेली होती, तिला घरच्यांनी काय सांगितलं की बुवा तू त्यांच्या घरापर्यंत जा, म्हणजे घरात एकदा शेवटचं तोंड आपण म्हणतो ना बघायचं, ते बघून परत तू आपल्या घरी जा. पण त्या मैतीच्या कार्यक्रमामध्ये त्यांना पण तिला बोलता नाही आलं आणि ती पण ती स्वतःहून गेली स्मशानभूमीपर्यंत. म्हणजे ते पण तिला सासू सासरे पण तिला सांगू शकत नव्हते की बाबा तू इथनं घरी जा, नाही का, एवढ्या लोकांसोबत कसं सांगायचं ना. त्यामुळं त्यांनी तिला सांगितलं, ती स्मशानभूमीपर्यंत गेली. त्यानंतर मग 4 वाजता ती गेल्यानंतर मला पण सासूबाई म्हटले की तुम्ही पण आंघोळ वगैरे करून घरी जावं. मग मी गेलो आणि त्यावेळेस तिने म्हणजे अचानक अंड्याचं कालवण मागितलं. त्यावेळेस 4-4:30ला अंड्याचं कालवण मागितलं. आता आपल्याकडं कसं असतं की मैत झाली आहे, घरात मैत झाली आहे, आजूबाजूचे लोक काय म्हणतील की यांनी अंडी केली, गॅस नाही पेटवत.
पण आपण गॅस नाही पेटवत.
8-10 दिवस आपल्याला शेजारपाजारचे किंवा गावातले लोक स्वयंपाक आणून देतात. पण तिने मागितलं. पण आता आपल्याकडे एक पद्धत आहे की बाबा गरोदर बाईने काय मागितलं की तिला द्यायचं असतं. मग तिने काय मागवलं. मग त्यावेळेस खूप म्हणजे त्यांनी ते समजून सांगितलं तिला की बाबा तुला दुसरं काहीतरी देतो, पण ते तिने ऐकलं नाही. नाही म्हणले अंड्याचं कालवणच पाहिजे मला वाटतं. मग त्यावेळेस तिला अंड्याचं कालवण करून दिलं त्यांनी. आता ॲक्च्युली त्यांचं घर म्हणजे थोडं लांब होतं, चुलत्याचं घर लांब होतं, ह्याचं घर लांब होतं, पण तरी पण शेवटी आजूबाजूचा विचार करून पण तरी पण त्यांनी विचार केला की बाबा गरोदर आहे, तिला द्यायला पाहिजे. मग त्यानंतर मग मी पण आंघोळ वगैरे करून मग मी माझ्या घरी गेलो. मग माझ्या घरी गेल्यानंतर 1-2 दिवस तिला थोडासा त्रास झाला. म्हणजे ते संध्याकाळी 4 नंतर तिला त्रास व्हायचा, थंडी ताप भरून यायचा वगैरे. 1-2 दिवस त्यांचं गेलं. तर मग सासूबाईंनी मला असंच एक फोन केला एक दुपारी की तुम्ही या जरा, तिला त्रास होतो जास्त. तर मी म्हणलं ठीक आहे. मित्राला म्हणलं चल. तर मग मित्र आला, त्याबरोबर गेलो. म्हटलं काय होतं असं असं, ते तिने सांगितलं मला की असं त्रास होतो आहे, थंडी ताप भरून येतो आणि खूपच जास्त थंडी वाजते, ताप येतो नाही. ते मी ठीक होईल, व्यवस्थित होईल म्हटलं, काय टेन्शन घेऊ नको म्हटलं. अर्धा एक तास मी तिथं बसलो. त्यानंतर मी घरी आलो निघून. तर मग घरी आल्यानंतर मग त्यांनी 1 2 3 4 दिवस पाहिलं, तिला खूपच त्रास व्हायला लागला. म्हणजे तोच त्रास की जो एवढा वाढला की तिला म्हणजे थंडी वाजायला लागल्यानंतर तिला अशा अंगावर 4-5 गोरड्या जरी दिल्या तर ती अशी 1 फुटापर्यंत उडायची अशी, एवढा त्रास तिला व्हायला लागला. मग त्यानंतर मग सासू सासरे पण माझे घाबरले की बाबा आता खेडेगावची पद्धत कशी असते की बाबा आपल्याकडनं काय झालं तर हे लोकं म्हणतील तुम्ही नीट व्यवस्थित नाही काय केलं नाही काय नाही. अशा हिशोबाने मग एक दिवशी त्यांनी मग मला फोन केला, म्हणजे तुम्ही या आणि हिला घेऊन जावं म्हटलं. तर मी माझा मित्र तो रिक्षा चालवतो, त्याला म्हणलं राव चल आपल्याला जायचं आहे असं.
मग तिकडनं त्याला घेऊन गेलो. मग बायकोला रिक्षात घेतली, तिचे काय कपडे वगैरे घेतले आणि मग आपल्या इथंच मग आमच्या दापोडच्या जवळपास एका कासरवड्याच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केले. आपण काय लगेचच असं हे करत नाही ना, पहिलं दवाखान्याच बघ. पण मग तिला तिथं परत ॲडमिट केले. मग तिथं 3-4 दिवस झाले. 3-4 दिवसानंतर म्हणजे तिला तो रिपोर्ट नॉर्मल यायचे सगळे. डॉक्टरांनी रिपोर्ट जे केले, चेक केलं, ते सगळं नॉर्मल यायचं. पण तिला त्रास काय थांबत नव्हता. तो त्रास तिला व्हायचाच की संध्याकाळी 4 नंतर तिला तो त्रास व्हायचा आणि रात्री संध्याकाळी 5 म्हणजे पहाटे 5 वाजेपर्यंत तिला तो त्रास व्हायचा.
म्हणजे पूर्ण रात्र?
पूर्ण रात्रभर तिला तो त्रास व्हायचा. मग तिने एक दिवशी तिच्या आईला बोलून घेतलं दवाखान्यामध्ये. मी सकाळचं बोलून घेतलं. तर सकाळच्या 10 वाजता तिच्या आईला तिने बोलून घेतलं आणि तिला सांगितलं की बुवा आता बघ माझ्याकडे बघतो मी, तुला पेशंट वाटते का? ती म्हणे नाही, तू व्यवस्थित खाते पिते बोलते, म्हणजे तू काय पेशंट वाटतच नाही आहे. म्हटलं आता 4 वाजल्यानंतर बघ. तर मग ते 4 वाजल्यानंतर मग तिला जो त्रास व्हायला लागला की थंडी ताप भरून येणं नाही का, म्हणजे एवढे असं 2-4 गोधड्या अंगावर टाकल्या, ब्लँकेट अंगावर टाकले तरी ती असं 1 फुटापर्यंत उडायची
बापरे, म्हणजे हवेत.
हवेत. म्हणजे आपण कसं म्हणतो थंडीने उडतो ना माणूस, तसं उडायची ते. तर मग त्यानंतर मग मला सासूने सांगितल्यानंतर मग मी घरी आलो आणि मग आईला सांगितलं ही गोष्ट की आईला म्हटलं तिला ठराविक त्या वेळेमध्येच त्रास होते. तर माझ्या आईच्या अंगामध्ये पण म्हणजे असं तुळजाभवानीचं वारं वगैरे येतं, तर त्या आईने पाहिलं तर आई म्हटली अरे हे बाहेरचं आहे. आता तिला कसं ते बाहेरचं हे ती सांगू शकत होती की बाहेरचं आहे किंवा काय लिंबू दे हे दे, पण तिला ते भूतप्रेत काढणं हे जमत नव्हतं. तर मग मी तसंच दवाखान्यात गेलो तडक. दवाखान्यात गेल्यानंतर मग मी डॉक्टरला सांगितलं की आम्हाला डिस्चार्ज पाहिजे म्हटलं. आणि ते डॉक्टर म्हटले बाबा त्यांची परिस्थिती एवढी हे नाही आहे, म्हणजे का कंडिशन एवढी व्यवस्थित नाही आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे. म्हटलं काय असेल ते असू दे, म्हटलं मला डिस्चार्ज पाहिजे, मी तिला घेऊन जाणार आहे म्हटलं. तर मी बायकोला पण ते सांगितलं की बुवा आपल्याला डिस्चार्ज घेऊन घरी जायचं आहे. तर नंतर मग ती पण म्हटली ठीक आहे. मग ठीक आहे बोलल्यानंतर मग मी आपलं बाहेर आलो. म्हटलं त्यांना डॉक्टरांना सांगितलं की बाबा तुमचं बिल तयार करा, आम्ही डिस्चार्ज घेते.
तोपर्यंत डिलिव्हरी झाली का?
डिलिव्हरी होते झाले. तर मग त्यानंतर मग डॉक्टरांनी मग आम्हाला ते मला बाहेर जावं म्हटले आणि तिला सांगितलं की तुझं कसं आहे, तू जाशील मरून, तो करल दुसरं लग्न किंवा दुसरी बायको करल, तू तुझ्या पोराची काळजी घे, हे कर ते कर. मग जसं काय ती डॉक्टरांच्या बोलण्याने हिप्नोटाईजच झाली. त्यानंतर ती बोलायला लागली की मला डिस्चार्जच नाही पाहिजे, मला इथं दवाखान्यातच राहायचं आहे. मग ते झाल्यानंतर मग आता मी तिला 2-4 वेळा समजून सांगितलं की बुवा नाही, आपल्याला डिस्चार्ज घ्यायचं आहे आणि आपल्या घरी जायचं आहे. पण ती काय ऐकायला तयारच नव्हती त्यावेळेस. मग नंतर सासूबाईला मी हा प्रकार सांगितला. म्हटलं असं असं माझी आई बोललेली आहे आणि मला असं वाटतंय की हे बाहेरचंच आहे. मग सासूबाईच्या पण थोडंफार लक्ष झालं की बाबा ठराविक त्या टायमालाच का होतं आहे. त्यानंतर मग सासूबाईनी पण तिला सांगितलं की आपल्याला डिस्चार्ज घ्यायचं आहे. ती म्हणजे आईचं पण ऐकत नव्हती तिच्या. मग आईने जरा तिला खडसावलं, तुला सांगितलं ना तेवढं कर. मग त्यानंतर मग डिस्चार्ज घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तो दिवस स्वतः मला वाटतो शनिवारचा दिवस होता. शनिवारी आम्ही सकाळी 10-11 वाजता डिस्चार्ज घेऊन आलो. मग नंतर घरी आलो. मग आईने ते बघितलं, जरा देवाचं लिंबू वगैरे दिलं तिला. लिंबूवर ते आपण नाही का प्रिकॉशन्स म्हणतो मग, कारण त्यांचा जायचा रोड तो स्मशानभूमीचाच होता. मग ते त्यातलं घेऊन मी पाठवलं त्यांना मित्राच्या रिक्षात. म्हटलं मित्राच्या रिक्षाला त्यांना सोडून ये म्हटलं. मग त्यांनी ते त्यांच्या इथं ते एक आजी होत्या त्या, ते बघत होत्या म्हणजे असं नाही का. तर मग त्यांनी त्याची चौकशी केली तर ते काय म्हणलं की शनिवारचं आम्ही बघत नाही. तर मग तो दिवस निघून गेला. त्या दिवशी पण तिला त्रास झाला. मग त्यानंतर मग रविवारी सकाळ सकाळी हे लोक गेले, सासू आणि बायको, आणि हे त्यांच्या घरी गेले. तर मग त्यांनी म्हणजे पाहिलं, ते ॲक्च्युली काय करतात, ते कापूर घेतात, वाटीत पाणी घेतात, ते काहीतरी असं कापराचं मंत्र वगैरे म्हणतात कापरावर, तो देवीच्या पुढं असं पेटवतात ते दिव्याला, आणि त्यांनी मग तो कापूर असा पाण्यात टाकला. पाण्यात टाकल्यानंतर तो कापूर असा गरा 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 फिरायला लागला, ॲटोमॅटिक फिरायला लागला.
ऑटोमॅटिक.
आणि मग तो कापूर त्यांनी घेतला, परत विझवलं, परत टाकला. आणि मग दुसरा पण कापूर तसाच घेतला. म्हणजे पहिल्या वेळेस त्यांनी सांगितलं की बाहेरचं आहे, म्हणजे भूतबाधा झालेली आहे याला. दुसरा कापूर घेतला त्यावेळेस त्यांनी ते तसंच झालं. मग त्यांनी बायकोला विचारलं, स्मशानभूमीमध्ये चिंचेच्या झाडाखाली गेली होती का?
तर मग तिला आठवलं बायकोला की बुवा हा त्या दिवशी ज्या दिवशी मयत झाली ती चुलत्याची, त्या दिवशी तिथं चिंचेचं झाड होतं आणि तिथं चिंचा पडलेला असेल, गरोदरपणामुळं ते चिंच खायचं तिला मुळं आवरलं नाही, ती तिथं चिंचा खायला वागली होती. आणि मग म्हटले त्याच्याबरोबरच तो तुझ्या संग आला म्हटलं. तर म्हटले आपल्याला तर हे पाहिलं म्हटले आपण, पण आपण त्याचा तोडगा जो काय असतो बंदोबस्त करायचा तो मंगळवारशिवाय करू शकत नाही म्हटले आपण, तर तुम्हाला 2 दिवस सांभाळून राहायला लागेल म्हटलं. तर मग त्यांनी पण काहीतरी अंगारा वगैरे दिला तिच्याबरोबर आणि मग ते आले निघून. मग त्यानंतर मग तो रविवारचा दिवस म्हणजे त्या रविवारी तिला एक स्वप्न पडलं बायकोला की म्हणजे ती अशी बसमध्ये चाललेली आहे आणि तो एक असा माणूस आहे तो तिच्या मागे बसलेला आहे, पूर्ण बस रिकामी आहे आणि तो तिला बोलतो तुम्ही काहीही करा मी तुला घेऊन जाणार आहे म्हणून. तर मग त्या दिवशी ते स्वप्न पडलं तिला. तर मग ती घाबरली होती. तिने मग सकाळी मला फोन केला, मला असं स्वप्न पडलं. मी म्हटलं ठीक आहे साहजिक आहे, पडलं असेल स्वप्न म्हटलं, घाबरले असल्यामुळं नाही का. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तिला सोमवारी सकाळी पण म्हणजे मंगळवारी सकाळी पण ते स्वप्न रिपीट तसंच पडलं स्वप्न तिला. तर तिला तसं स्वप्न पडल्यामुळं नंतर मग मी म्हटलं 2 दिवस लागोपाठ सेम स्वप्न पडणं जरा
विचित्र थोडं,
हां विचित्र दिसतंय थोडंसं. त्यामुळं मग मी सासूबाईंना दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी सकाळी फोन केला की मुला हिला अर्जंट घेऊन जावं तिकडं आणि ते काय असेल ते बंदोबस्त करा म्हटलं. कारण मग त्यानंतर ते गेले. मग त्यांनी त्या आजींनी ह्यांना काय काय सामग्री आणायला सांगितली. मग ती सामग्री काय काय त्यांनी सगळं आणलं. मग आणल्यानंतर मग सासूबाईला सांगितलं माझ्या की तुम्ही स्वतः जाऊन तिथं ठेवून या त्या चिंचेच्या झाडाखाली, ते ठेवा आणि तुम्हाला काही वाटलं कसलाही आवाज आला ते ठेवून तुम्ही रिटर्न या, मागं वळून बघू नका. मग त्यांनी तो तसा उपाय केला. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीपासनं तिला काय त्रास व्हायचा सगळं पूर्णपणे बंद झाला,
म्हणजे प्रॉपर सोल्युशन भेटलं.
प्रॉपर सोल्युशन झालं. त्यात डिलिव्हरी नॉर्मल झाली एकदम, म्हणजे व्यवस्थित झालं.
डिलिव्हरी कशी झाली मग?
आता मुलगा माझा 18 वर्षाचा आहे, म्हणजे तो 12वीची परीक्षा दिली आता, ते आता 13वीला जाईल.
बरं, तर हे होते तुमचे अनुभव.
तर म्हणजे अनुभव म्हणजे हा होता. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहून गेले की म्हणजे जे माझ्या आत्यांचे सासरे होते त्यांनी एक अशी डायरी लिहून ठेवली होती, लाल डायरी होती, त्याचं लाल कवर होतं. त्याच्या पहिल्याच पेजवर असं लिहिलेलं होतं की ही डायरी जो वाचल त्याला आयुष्यात जे पाहिजे ते मिळेल, पण त्याला पहिला धक्का असा जो बसल की तो त्यातनं सावरू शकत नाही.
असं ते लिहिल्यामुळं की आमच्या म्हणजे पूर्ण घरामध्ये ती डायरी कोणीच वाचली नाही.
तुम्ही पाहिले का ती डायरी?
पाहिली डायरी नाही, पहिलंच पेज वाचलं आम्ही.
मग तुम्ही वाचली का?
त्यानंतर मग परत डेअरिंग नाही झाली की बुवा पहिला काय झटका बसेल काय सांगता येत नाही.
बरोबर, जीव वगैरे पण जाऊ शकतो.
हां, जीव जाऊ शकतो किंवा आपल्या कोण प्रिय व्यक्ती बी जाऊ शकतो. त्यामुळं कोणीच ती डायरी वाचली नाही आणि तशीच ती नदीत विसर्जन करून टाकली ती डायरी.
आता तुमच्या फॅमिलीमध्ये त्या डायरीची चर्चा तर झालीच असेल ना, तर तुम्हाला थोडीशी कल्पना आहे का की त्या डायरीमध्ये काय असू शकतं ते?
हो. त्या डायरीमध्ये म्हणजे तंत्रमंत्राची विद्या असू शकते, कारण ते मांत्रिक होते. ते भूतांशी सुद्धा संवाद करायचे. जसं तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की ते भूतांशी संवाद करायचे आणि म्हणजे दर आठवड्याला ते स्मशानभूमीत जाऊन, नदीवर जाऊन स्मशानभूमीत त्या भूतांना नैवेद्य द्यायचे. त्यामुळे त्यांची ते आपण म्हणतो ते ज्ञान असेल किंवा काय तंत्रमंत्र विद्या असेल ते त्यांनी लिहून ठेवलं असेल की हे पुढच्या पिढीला मिळावं. पण शेवटी कोणी डेअरिंग केलीच नाही. ते ते वाचायची पूर्ण, ती डायरी पूर्ण वाचायची डेअरिंग केली. डायरी पहिलीच पान वाचलं आणि ते डायरेक्ट तसेच हे करून ठेवले. म्हणजे ते आपण म्हणतो ते तंत्रमंत्रविद्या जी असेल ते वाहूनच गेली नदीमध्ये.
म्हणजे त्या डायरीच्या आतमध्ये काय लिहिलं हे तुम्हाला आणि तुमच्या परिवार कुणालाच माहीत.
कोणालाच माहीत नाही ते.
बरं, तर मित्रांनो हे होते भरत सरांचे अनुभव आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अजून जर तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर तेही नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपण इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.